कलाकार हा आपली कला कोणत्या ना कोणत्या मार्गाने मांडत असतोच. कोणालाही गायनाची आवड असते तर कोणाला नृत्याची आवड असते. प्रत्येकाच्या कलागुणानुसार त्यांची कलाकारी ठरवत असते. पूर्वी कलाकारांना आपली कला सादर करण्याची संधी कमी मिळत होती. नाटकांच्या टीव्हीच्या माध्यमातून अनेक कलाकार त्यांची कला सादर करण्याची संधी मिळाली. वर्तमान काळातील सोशल मीडियाने तर कलाकारांना तळहातावर नेऊन ठेवलंय. आज प्रत्येकजण स्मार्टफोन वापरतो, सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतोच आणि रील्सच्या माध्यमातून अनेक तरुण हे आपली कला सादर करत असतात. आता बघा, एक गृहिणी आपल्या मुलांसोबत सुंदर असा डान्स करत आहे. ही महिला अत्यंत गरीब घरातील असल्याचं व्हिडिओच्या माध्यमातून दिसतंय, पण ही महिला एका गाण्यावर डान्स करतानाचा व्हिडिओ बनवत होती. व्हिडिओ बनवताना या महिलेनं असा भन्नाट डान्स केला की तरुण मुलींनाही लाजवेल अशा डान्सिंग स्टेप तिनं तीस सेकंदाच्या रील्समध्ये केल्या. तिच्या सोबत तिची दोन मुलं देखील डान्स करताना दिसत आहेत. हा प्रांजळपणे व्हिडिओ बनवताना तिनं भन्नाट डान्स केला. या महिलेचा मुलासोबतचा डान्स सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या महिलेचा डान्स पाहून अभिनेता विकी कौशिकने सुद्धा या महिलेचं कौतुक केलंय. हा व्हिडिओ रुपाली यांनी सोशल मीडियावर शेअर केलाय आणि हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. या तीस सेकंदाच्या व्हिडिओमध्ये ही महिला सध्या संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये नाही तर संपूर्ण जगभरामध्ये व्हायरल झाली आहे. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओला आतापर्यंत वीस लाख लोकांनी बघितलाय तर खूप साऱ्या लोकांनी लाईकसुद्धा केलाय. तुमची या व्हिडिओवर काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.